स्वतंत्र देश दोन हजार चौदामध्ये खड्ड्यात गेला, मोदींनी धार्मिक देशाला धर्मांध केलं, ट्रम्प रोज आपल्या देशाला खड्ड्यात घालतोय, नाव का घेत नाही, संजय राऊतांचं टीकास्त्र. स्वातंत्र्य दिनानिमित्त भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित केलं. आपल्या भाषणात त्यांनी ऑपरेशन सिंदूर, सिंधू जल करार, पाकिस्तानच्या कारवाया, दहशतवादाच्या मुद्द्यावर परखडपणे भाष्य केलं. तर आत्मनिर्भर भारत हा विकसित भारताचा पाया असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणातून अमेरिकेला देखील इशारा दिला. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीकास्त्र डागलेलं आहे. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना संजय राऊत यांनी म्हटले की अनेक ठिकाणी झेंडे फडकले, तिरंगा फडकला. आजही या देशात बेरोजगारी, भूक, कायदा व्यवस्था, अंतर्गत सुरक्षा याबाबत गंभीर समस्या आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता पंच्याहत्तर वर्षांचे होतील आणि देशाचे स्वातंत्र्य एकोणऐंशी वर्षांचं झालेलं आहे. या एकोणऐंशीव्या वर्षात देश नक्कीच प्रगतीपथावर गेलेला आहे. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशामध्ये एक सुई आणि एक धागा देखील बनत नव्हता. आज तो देश अनेक बाबतीत पुढे गेलेला आहे. त्याचे श्रेय या देशाचे नेतृत्व करणाऱ्या सर्व नेत्यांना जातं. काही लोकांना वाटतं आहे की दोन हजार चौदा साली देश स्वतंत्र झाला, पण दोन हजार चौदा नंतर देश स्वतंत्र झाला म्हणण्यापेक्षा देश खड्ड्यात गेला आहे. प्रत्येक पंतप्रधानांनी काही ना काहीतरी योगदान दिलेलं आहे. भारतीय जनता पक्षाचे दहा वर्षात योगदान एवढेच आहे की हा देश धार्मिक होता, तो आता धर्मांध झाला आहे. ही धर्मांधता या देशामध्ये जातीय धार्मिक फूट पाडत आहे आणि ती देशाच्या स्वातंत्र्याला अत्यंत धोकादायक आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आज देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. ठिकठिकाणी झेंडे फडकलेले आहेत, तिरंगा फडकलेला आहे आणि आजही या देशामध्ये बेरोजगारी, भूक, कायदा सुव्यवस्था, अंतर्गत सुरक्षा याची गंभीर समस्या आहे. निदान नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री हे आता पंच्याहत्तर वर्षाचे होते आणि देशाचं स्वातंत्र्य एकोणऐंशी वर्षाचं झालं. या एकोणऐंशी वर्षामध्ये देश नक्कीच प्रगतीपथावर गेला. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशामध्ये एक सुई आणि धागाही बनत नव्हता. आज तो देश अनेक बाबतीत पुढे गेला. त्याचं श्रेय या देशाचं नेतृत्व करणाऱ्या सर्व नेत्यांना जातं. काही लोकांना वाटतंय की दोन हजार चौदा साली देश स्वतंत्र झाला, पण दोन हजार चौदा नंतर देश स्वतंत्र झाला म्हणण्यापेक्षा देश खड्ड्यात गेला.
तर या विषयावर चर्चा न करता आता आपण देशाला स्वातंत्र्याला शुभेच्छा देऊया. आणि या देशातले आदिवासी, शोषित, पीडित ज्यांनी आता स्वातंत्र्याचा सूर्य पाहिलेला नाही त्यांच्यापर्यंत यापुढे तरी स्वातंत्र्याची किरण जावीत या आपण शुभकामना देऊ. आता बोला.
देश स्वतंत्र झाला, अं, प्रगती करतो असे म्हणतात, देश खड्ड्यात जातोय असे म्हणतात. भाजप किंवा यो- मोदींचं योगदान वाटत नाही का तुम्हाला?
नाही, प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी काही ना काहीतरी योगदान दिले आहे. भारतीय जनता पक्षाचं योगदान इतकंच आहे, गेल्या दहा वर्षात हा देश धार्मिक होता, तो त्यांनी धर्मांध केला. हा देश धार्मिक होता, भारत वर्ष ज्याला आपण म्हणतो, हा देश कमालीचा श्रद्धाळू धार्मिक, त्या श्रद्धाळू आणि धार्मिक देशाला भारतीय जनता पक्षानं आपल्या राजकीय स्वार्थासाठी गेल्या दहा वर्षामध्ये टोकाचं धर्मांध केलं आणि ही धर्मांधता या देशामध्ये जातीय धार्मिक फूट पाडते आहे आणि ती देशाच्या स्वातंत्र्याला अत्यंत धोकादायक आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.